हाय, मी अस्मिता. आज आपण अख्ख्या मसूरपासून दोन मस्त सगळ्यांना आवडतील असे पदार्थ करणार आहोत. साधारण एक वाटी मसूर मी चार तासापूर्वी भिजत ठेवले होते. भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं आणि नंतर एका कापडामध्ये बांधून ठेवले. याला असे थोडे थोडे मोड आलेले आहेत. पण आज जे मी पदार्थ दाखवणार आहे त्याला मोड न आणता तुम्ही असेच भिजवलेले मसूरही घेऊ शकता. सगळ्यात आधी आपण अतिशय पौष्टिक असं मसूर डाळीचं सूप करणार आहोत. यासाठी मी एक कांदा थोडा रफली चॉप करून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक गाजर थोड्या मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि थोडा कोबी घेतलेला आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या भाज्यांपैकी तुमच्याकडे ज्या भाज्या नाही आहेत त्या भाज्या नाही घातल्या आणि दुसऱ्या तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या घातल्या तरी चालू शकतं. भिजवलेल्या आणि मोड आलेल्या मसूरपैकी एक वाटीभर मसूर मी यामध्ये घालून घेते. यामध्ये आपण दीड ग्लास पाणी घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण एका कढईत थोडेसे मसूर फ्राय करून घेऊ. कुठलंही सूप घेताना जसं वरून थोडे कुरकुरीत नूडल्स घेतात, याऐवजी आपण कुरकुरीत मसूर घेणार आहोत. तर हे मसूर आपल्याला थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत असे मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहेत. मसूर अगदी थोडे आहेत त्यामुळे अगदी पाच मिनिटातच फ्राय झाले. थोडेसे असे खुळखुळ खुळखुळ वाजायला लागले की समजायचं की मसूर फ्राय झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झाले आहेत. एका वाटीत काढून घेते. हे मसूर तुम्ही इतर वेळेला कधीही मुलांना असं थोडेसे भिजवून तळून देऊ शकता. चवीला खूपच छान लागतात. त्यामुळे सूपवर असे थोडेसे कुरकुरीत मसूर टाकले की मुलंही सूप अगदी आवडीने पितात. तर इथे आपले मसूर मस्त कुरकुरीत फ्राय करून झाले आहेत. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे, वाफही गेलेली आहे आणि तीन शिट्ट्यांमध्ये मसूर भाज्या अगदी छान शिजतात. इथे मी एक भांडं ठेवलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवली आहे. आता या शिजलेल्या भाज्या आपण या चाळणीवर काढून घेऊया, म्हणजे यातलं सगळं पाणी खाली निघून जाईल. आता हे भाज्या शिजलेलं जे पाणी आहे ते आपल्याला टाकायचं नाही आहे, सूपसाठी आपण तेच पाणी वापरणार आहोत. या भाज्या आहेत त्या आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, पण खूप गरम गरम फिरवायचे नाही आहे, थोड्या गार होऊ द्यायच्या आहेत. आपण हे थोडा वेळ गार होऊ देऊया. भाज्या बऱ्यापैकी गार झालेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या भाज्या आपण काढून घेऊया आणि याची आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता या भाज्या बारीक करतानाच यासोबत मी पाव चमचा मिरी पावडर घालून घेते, पाव चमचा दालचिनी पावडर घालून घेते आणि लागेल तसं थोडं गार पाणी घालून याची आपण छान बारीक पेस्ट करून घेऊया. साधारण अर्धा ग्लास गार पाणी घालून याची मी अशी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. भाज्या शिजवल्याचं जे पाणी आहे त्यातच ही पेस्ट घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यालाही बरीच पेस्ट लागलेली आहे, त्यातही थोडं पाणी घालून घेते आणि तेही आपण यात घालून घेऊया. हे सूप ना खूपही घट्ट छान लागत नाही, थोडं पातळच छान लागतं. तर साधारण इतपत हे पातळसर झालेलं आहे. तुम्हाला मी साधारण कन्सिस्टन्सी दाखवते.
तर साधारण इतपत पातळसर हे सूप आहे. आता हे मी गॅसवर ठेवते आणि याला फक्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेते आणि एक टेबलस्पून गूळ घालून घेते. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालू शकतं. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला एक उकळी काढून घेऊयात. तर सूपला इकडे अगदी व्यवस्थित उकळी आलेली आहे. इथे आपलं सूप तयार झालेलं आहे. तर असं हे मस्त पौष्टिक पटकन होणारं मसूर डाळीचं सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चवीला खूपच छान लागतं. आणि अशी ही मस्त कुरकुरीत मसूर डाळ वरून घातली की सूप प्यायला अजूनच मजा येते. तर अशा या कुरकुरीत मसूर डाळीमध्ये थोडंसं मीठ टाकून नुसती खायला ही डाळ खूपच छान लागते. तर अशी ही मस्त कुरकुरीत मसूर डाळ आणि सोबत मस्त गरमागरम मसूरचं सूप नक्की करून बघा. आता लगेच वळूया आपण मसूरच्या दुसऱ्या रेसिपीकडे, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. एका कुकरमध्ये मी पाऊण वाटी भिजवलेले मसूर घेते आहे. साधारण अर्धा वाटी मसूर मी तीन चार तास भिजवून घेतलेले आहेत. मसूर अगदी छान भिजलेले आहेत. आता यामध्ये मी एक वाटी पाणी घालून घेते. पाऊण वाटी मसूरसाठी इथे मी एक वाटी पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची वाफही छान गेली आहे आणि मसूरही अगदी छान शिजले आहेत. हे मसूर मी आता एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. हे शिजवलेले मसूर आता आपण पावभाजीच्या मॅशरनी थोडे मॅश करून घेऊया. या मसूरचं आपण अगदी मस्त हेल्दी असं थालीपीठ करणार आहोत. आता या मसूरमध्ये मी एक चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते, पाव चमचा हळद घालून घेते, एक चमचाभर धणे जिरे पावडर घालून घेते, चवीपुरता मीठ घालून घेऊ. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. अर्धी वाटी कोथिंबीर घालून घेऊ. कुठल्याही थालीपीठामध्ये कोथिंबीर आणि कांदा जास्त घातलं की थालीपीठ मस्त होतं. आता यामध्ये मी माझ्या घरातलं भाकरीचं पीठ घालून घेते आहे. यामध्ये मी एक किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो नाचणी आणि अर्धा किलो सोयाबीन असं हे दळून आणलेलं आहे. ते पीठ मी दोन वाटी इथे घेतलेलं आहे. याऐवजी तुमच्या घरात असलेली कुठलीही पीठं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये मी दोन चमचे बेसन घालून घेते.
बेसन घातल्यामुळे थालीपीठाला मस्त चव येते. आता या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमच्या घरात असलेली कुठलीही पीठं तुम्ही इथे घेऊ शकता, भाजणीचं पीठही घेऊ शकता, पण फक्त ज्वारीचं पीठ घेणार असाल तर बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन किंवा गव्हाचं पीठ घालायचं. आता हे थालीपीठ आतून मस्त सॉफ्ट व्हावे म्हणून यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता लागेल तसं पाणी घालून याचं आपल्याला सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे साधारण थापता येईल इतपत सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे माझं पीठ भिजवून झालेलं आहे. साधारण इतपत सैलसर हे मी पीठ भिजवलेलं आहे, म्हणजे आपल्याला अगदी सहज पीठ थापता येतं. आता या पिठामधला साधारण पोळ्यांच्या पिठापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा मी एक गोळा काढून घेते आणि आता आपण थालीपीठ करायला घेऊया. इथे मी एक पोळपाट घेतलं आहे. पोळपाटावरती एक स्वच्छ आणि थोडासा ओलसर असा रुमाल मी घालून घेते. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे. गॅस चालू करूया आणि आता आपण थालीपीठ थापायला घेऊया. बोटं थोडी ओलसर करून घेते आणि कापडालाही थोडं पुन्हा पाणी लावून घेऊया आणि ओलसर बोटांनी असं हे पीठ पसरवून घेऊया. बोटं ओलसर असली की पीठ अजिबात बोटांना चिकटत नाही आणि पीठ अगदी व्यवस्थित पटापट पसरवता येतं आणि हवं तितकं पातळ थालीपीठ थापता येतं. तर इथे आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. याला बोटांनी असे होल करून घेते, म्हणजे थालीपीठ भाजताना यामध्ये तेल टाकलं की थालीपीठ अगदी आतपर्यंत छान शिजतं. तव्यावर एक चमचाभर तेल टाकून घेऊ आणि अगदी व्यवस्थित पसरवून घेऊया. आता अगदी हळूवारपणे कापडावरचं थालीपीठ तव्यावर घालून घेऊया. मध्ये मध्ये छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल घालून घेते आणि कडेनेही थोडंसं तेल घालून घेऊया, म्हणजे आतपर्यंत थालीपीठ मस्त कुरकुरीत होतं. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून यावर झाकण ठेवते आणि खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत हे थालीपीठ आपण होऊ देऊया. साधारण दोन तीन मिनिटांनी आपण चेक करूया थालीपीठ खालच्या बाजूनी व्यवस्थित झालंय का. तर मस्त कुरकुरीत झालेलं दिसतंय. दुसऱ्याही बाजूने असंच होऊ देऊया, पण आता झाकण ठेवायची गरज नाहीये. तर साधारण दोन एक मिनिटांनी पुन्हा चेक करूया खालच्या बाजूने व्यवस्थित झालंय का. येस, ह्याही बाजूनी अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर इथे आपलं अगदी मस्त खुसखुशीत असं पौष्टिक मसूर डाळीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. अतिशय पौष्टिक अशा मसूर डाळीचा मस्त नाश्त्याचा पदार्थ आणि मसूर डाळीचा मसाला डोसा या दोन्ही रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मसूर डाळ आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे या दोन्ही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ जरूर बघा.
आज आपण मसूर डाळीचं थालीपीठ आणि मसूर डाळीचं सूप हे दोन पदार्थ केले. या दोन्ही पदार्थांपैकी तुम्हाला कुठला पदार्थ जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. बरेच जण व्हिडिओ बघतात, त्यांना व्हिडिओ आवडतोही, पण तरीही ते लाईक करत नाही किंवा कमेंट्स करून सांगत नाही. लाईक करणं किंवा कमेंट करणं अगदी निःशुल्क आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एखादा लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.